नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा प्रचंड विजय. शिंदे गटाचं झालं डिपॉझिट जप्त. ठाकरेंची शिवसेना प्रचंड मताधिक्याने विजयी. या विजयाची होते संपूर्ण राज्यभर नव्हे तर देशभर चर्चा. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी नेमकी काय आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा टाकते महाराष्ट्रात विजयाची कात. मित्रांनो, शिवसेना फुटली एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत बहुतांश नेते गेल्यानंतर देखील उद्धव ठाकरेंनी आपली शिवसेना मजबूत रीतीनं तशाच स्वरूपात ठेव ठेवण्याला खूप मोठं यश मिळवलंय. नवे नव्हे तर प्रचंड होणाऱ्या लहान सहान निवडणुकांमध्ये ठाकरेंचा विजय अतिशय मोठ्या मताधिक्याने होत असल्याचं आपल्याला सर्वांना माहीत झालंय. त्याचवेळी आता एक निकाल सर्वांच्या पुढे येतोय. त्या निकालाने शिंदेगटाच्या अडचणी तर वाढल्याच आहेत, मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा जल्लोष गगनात मावेनासा झालेला होता. नेमका कुठे झाला विजय, सविस्तर जाणून घेऊया. दणदणीत विजय. भारतीय कामगार सेनेच्या पॅनलने विरोधी कर्मचारी कामगार पॅनलचा धुव्वा उडवत अकरा पैकी दहा जागी विजय संपादन केला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी संलग्न असलेली भारतीय कामगार सेना संपूर्ण देशभर तिचे जाळे पाहायला मिळते आणि या जाळ्यानुसार गेल्याच वेळी दिल्लीमध्ये भगवा फडकवत असतानाच आता ही नवीन बातमी येऊन पोहोचली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेवक विहार निवडणुकीमध्ये भारतीय कामगार सेनेच्या पॅनलने शिवसेना उपनेते भारतीय कामगार सेनेचे सरचिटणीस रघुनाथ कुचिक यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच बाळासाहेब आंत्रे, शिवाजी उत्तेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने शिंदेगटावरती दहा अकरा दहा असा मोठा विजय संपादित केला आहे. या विजयामध्ये अध्यक्षपद श्री मनोहर राजपूत, चिटणीसपदी सोमनाथ कंधारे, प्रशांत पाटील, खजिनदारपदी प्रवीण भिलारे यांची नेमणूक झाल्याचंही यावेळी सांगण्यात आलं आहे. उद्धव ठाकरेंची ही ताकद सध्या पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढत असली तरी मोठमोठ्या शहरामध्ये ठाकरेंचा दबदबा यापुढे कायम दिसून येईल असंही या निवडणुकीतून पुन्हा एकदा निश्चित झालंय. त्यामुळे मित्रांनो, ही निवडणूक ठाकरेंसाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी खूप महत्त्वाची होती. महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे महाराष्ट्रात खूप चांगल्या फरकाने जिंकू लागले आहेत आणि शिंदेगटाला त्याची किंमत मोजावी लागत आहे. आगामी निवडणुकीत देखील ठाकरेंचा बोलबाला असाच कायम राहील का? येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिंदेगटाची पराभव करण्याची परंपरा कायम राहील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा अकरापैकी दहा जागावर विजय प्राप्त करून विजयश्री खेचून आणल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा पटरीवर. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.